भगवान chitragupt हे हिंदू धर्मातील महत्त्वाचे देवता. तो कर्मांचा लेखापाल मानला जातो. ते सर्व माणसांच्या चांगल्या वाईट कर्मांचा हिशेब ठेवतात आणि मृत्यूनंतर माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. पौराणिक कथेनुसार भगवान चित्रगुप्ताची उत्पत्ती भगवान ब्रह्मदेवाच्या तपश्चर्येतून झाली. जेव्हा ब्रह्माजींनी मानवाच्या कर्माचा हिशोब ठेवण्याचे काम यमराजावर सोपवले, तेव्हा त्यांना ही जबाबदारी पार पाडण्यासाठी अत्यंत बुद्धिमान आणि निपक्ष व्यक्तीची गरज भासू लागली. त्यानंतर त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि त्यांच्या तपश्चर्येतून भगवान chitragupt प्रकट झाले. भगवान chitragupt सर्व मानवांच्या कर्मांच्या तपशीलवार हिशोब ठेवतात. त्यांच्याकडे एक मोठा ग्रंथ आहे, ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या सर्व कर्मांचा तपशील नोंदविला जातो. मृत्यूनंतर आत्मा भगवान चित्रगुप्तासमोर सादर केला जातो. ते एखाद्या व्यक्तीचा पुनर्जन्म त्याच्या कर्मावर आधारित ठरवतात. मंडळी, भगवान chitragupt हे कायस्थ समाजाचे कुलदैवत मानले जातात. कायस्थ समाजातील लोक विशेषतः भगवान चित्रगुप्ताची पूजा करतात. chitragupt पूजेचा सर्वात शुभ दिवस म्हणजे दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे भाऊबीज मानला जातो. कोणत्याही पंचांग किंवा पंडिताकडून शुभ मुहूर्ताची माहिती मिळू शकते. मंडळी, म्हणून त्यांची पूजा करून आपण आपली कर्मे शुद्ध करण्याचा प्रयत्न करतो. chitragupt जी यांना ज्ञान आणि बुद्धीचे देवता देखील मानले जाते. त्यांची पूजा केल्याने व्यक्तीची बुद्धिमत्ता, ज्ञान आणि लेखन कौशल्य वाढते. चित्रगुप्तांच्या कृपेने माणसाला सुख, समृद्धी आणि कीर्तीही प्राप्त होते.